नमस्कार मंडळी, आशा करते की तुम्ही एका सुंदर व्लॉगची वाट बघत होता आणि हा तुमच्यासमोर आहे. माझ्या परीच्या Birthday चा हा व्लॉग आज मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. कालच बाळाचा Birthday झाला आहे, दुसरा Birthday झाला आहे याचा मला अजूनही विश्वास बसत नाही आहे. आणि तिच्या पहिल्या तिला जो स्पर्श केलेला ती ऊब माझ्या हातात अजूनही कायम आहे. आणि आत्ता हिचा दुसरा Birthday येतो आहे, तर म्हटलं हा छानसा व्लॉग नक्कीच लवकरात लवकर पोस्ट करावा, म्हणून मग ही सगळी माझी गडबड आहे. आणि पहिल्या Birthday चा जो मोठा व्लॉग होता तो टाकायचा राहून गेला. असंच गडबडीमध्ये काही माझ्याकडून व्हिडिओ सुटलेले असतात, त्यामुळं मग आज मी प्रयत्नपूर्वक हा व्हिडिओ लवकर घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील माझे तर नक्कीच लाईक करा आणि उत्साह वाढवा माझंसुद्धा तुम्ही. आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला माहितीच आहे, सबस्क्राईबसुद्धा करावं लागेल. आणि अशा प्रकारे छानसा Birthday आम्ही इथे सेलिब्रेट करतो आहे. बघू शकता परी सगळ्या चिमुकल्या मुलांना, तिच्या फ्रेंड्सना मस्त कॅप्स वगैरे देते आहे. आणि हे छान असं लाईटिंग वगैरे केलं आहे, बलून्स लावलेले आहेत, तिचं नावाचं एक स्पेशल बॅनर बनवलं आहे. आणि ही सगळी उत्सुकता तिच्याही चेहऱ्यावरती तुम्हाला दिसू शकते. आज तिला काय माहिती नाही, दुपारी झोपलीच नाही ती बिलकुल, त्यामुळं थोडीशी नंतर कंटाळून गेली. पण बऱ्यापैकी खूप जास्त तिने तिचा वाढदिवस मस्त एन्जॉय केला असं म्हणू शकते मी. आणि पहिल्या Birthday ला तर खूपच ती हसत होती, जास्तच एक्सायटेड होती, कारण दुपारची झोप जास्त झालेली होती त्यावेळी. आणि
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear princess, happy birthday Saranya.
तर थोडासा पार्ट जो आहे तो व्हॉइस ओव्हर न करता तुमच्यापर्यंत पोहोचवला, कारण इतर पार्ट तर मी पोचवू नाही शकणार, कारण तिथे बॅकग्राऊंडला म्युझिक लावलं होतं, happy birthday Saranya and all. तर अशा प्रकारे आम्ही छानसं डेकोरेशन केलं. माझे मम्मी बाबा काका आम्ही सगळ्यांनी ह्या सगळ्या मागे खूप मेहनत घेतलेली आहे. सगळ्यांचेच कष्ट आहेत, सगळेजण काही ना काहीतरी काम करत होते दिवसभर. आणि मग हे संध्याकाळचं सेलिब्रेशन आत्ता तुम्ही बघताय. आणि 3-4 दिवसापासून खूप जास्त कामं होती आमच्या मागे. परीचे फोटोज काढले, त्याच्यानंतर त्याचा बॅनर बनवायला टाकला, Birthday साठी लागणारं जे सामान आहे डेकोरेशनचं ते आणलं. तिचे बाबा पण आले तर त्यांनीसुद्धा थोडीफार हेल्प केली. आणि अशा प्रकारचा वाढदिवस हा सुंदर पद्धतीने साजरा करण्यामागे बरीचशीच मेहनत आहे आमच्या सगळ्यांचीच. आणि हे सगळं वातावरण तुम्ही बघू शकताय व्हिडिओच्या मार्फत. आणि तुम्हीसुद्धा आमच्या लेकीला छान छान शुभेच्छा द्या. तर आम्हीसुद्धा दिलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा द्या. आणि असाच आमच्या सगळ्यांना सपोर्ट करत राहा, आमच्या नेहमी पाठीशी राहा तुम्हीसुद्धा, कारण तुम्ही आता आमची फॅमिली आहात. तुम्ही जे सगळे मला बघताय ती सगळी माझी फॅमिली आहे आणि तुमच्या सगळ्या फॅमिलीकडून मी माझ्या बाळाला शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि असंच तुमचे भरभरून आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहोत एवढंच म्हणेन. आणि हा सुंदर वाढदिवस अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला. तर बघू शकता सगळे खुश आहेत आज आणि परीसुद्धा जास्तच खुश आहे. ती चिडली नाही, रडली नाही, त्यामुळं मग आम्हालासुद्धा छान वाटलं. तिला थोडीफार झोप आलेली होती बरं, पण तरीसुद्धा तिने तिचा जो कार्यक्रम आहे तो छान पद्धतीने पार पाडला आणि नंतरच झोपी गेली. त्यामुळं मग आम्हालासुद्धा छान वाटलं. पण ती झोपल्यामुळे एक गोष्ट राहिली, आम्हाला जे तिच्याबरोबर जे फोटोज काढायचे होते ह्या बॅकग्राऊंडसोबत ते थोडे मिस झालं. पण ठीक आहे, कारण आपलं बाळ खुश तर आपण खुश. फोटोज काय काढता येतील आपल्याला परत परत. आणि ह्या सगळ्या आठवणी तर आपल्याकडे आहेतच ना. आपल्याकडे यूट्यूब आहे, मस्त व्हिडिओज आहेत, तर ते आपण कधी पण बघू शकतो. हा माझा एक फायदा आहे. आणि मग मी अशा प्रकारे माझ्या मनाची समजूत काढली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear princess, happy birthday Saranya.
थोडंसं वाटत होतं मला की फोटोज जे आहेत ते जास्त काढले पाहिजे होते, पण परी जी आहे ती झोपली आणि बाबूसुद्धा थंड वातावरणामध्ये जास्त वेळ राहिला नाही, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी आमच्या राहून गेल्या. पण व्हिडिओ जे होते ते काढले आणि म्हणूनच आज मी लवकरात लवकर व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवरती, जेणेकरून हा व्हिडिओ जर पोस्ट करायचा राहून गेला तर तो फक्त मोबाईलमध्येच राहील. म्हणून मग आज मी ही छानशी गडबड केली आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणि मला स्वतःला पण लाईफ टाईम बघता येईल म्हणून मग आज अपलोड केलेला आहे. तुमच्या बाळाच्या वाढदिवसाच्या वेळीच्या काही किस्से वगैरे असतील तर मला सांगायला विसरू नका. आणि हा सुंदर ब्लास्ट केला तिच्या बाबांनी Birthday चा, तर सगळेजण इतके छान खुश होतो आम्ही. आणि थोडीशी मेणबत्त्या लावल्यामुळं ना इथे परी थोडीशी घाबरली आणि नंतर ती केकला कट करायला घाबरायलाच लागली. म्हणून मग मी माझ्या लाडोबाला घेतलं आणि केक जो आहे तो कट केला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saranya, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you. Cake द्या सगळ्यांना परी. हा हा दे सगळ्यांना दे, हा दे सगळ्यांना एक केक. हा दे दीदी, दादाला दे.
तिकडे तिकडे तिकडे.
सगळ्यांना दे.
घेऊन जा.
सगळ्यांना दे परी एक एक.
मला दे मामा.
Very good, very good. Share कर सगळ्यांना. Yes yes yes.
सिद्धांत घे.
वाव, करतोय बघ.
काय झालं? मला झालं काय?
Wow, happy birthday Saranya. Wow wow.
ए सिद्धांत, डोळे खाली ठेव, डोळे खाली ठेव.
केले केले.
हे लावले का?
Happy birthday to you.
तर अशा प्रकारे हे छानसं सेलिब्रेशन आज पार पडलं आणि जास्त उशीर झाला, परीबाबू झोपी गेले, थंडी वाजत होती. या सगळ्या कारणांमुळे आमचं हॉटेलला जाण्याचा प्लॅनिंग रद्द केला आणि घरीच मस्त पार्सल आणून आम्ही टेरेसवरती आजचं जेवण केलं. घरी आलेल्या सगळ्या छोट्या मुलांना आनंद देण्याचा प्रयत्न केला आणि असाच आनंद आमच्या दोघा मुलांना मिळावा एवढीच अपेक्षा असते. बाकी काही माझं देवाकडे मागणं नाही आहे. जेवढी केवढी लहान मुलं आहेत ना, तेवढी सगळी छान आनंदी असावीत, आरोग्य त्यांना छान असावं आणि प्रत्येकाचं एक यश प्रत्येकाला मिळत राहावं कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रामध्ये, एवढंच मी म्हणेन. आणि हे छानसं जेवण केलं आणि याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ थांबवूया. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye. परीला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका.